नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, याआधी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून स्वर्गवासी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेविषयी बरीचशी माहिती घेतलेली आहे. त्याअंतर्गत कुठल्या कुठल्या पिकांसाठी, फळपिकांसाठी आपण अनुदान घेऊ शकतो याबद्दल सुद्धा माहिती घेतली आहे. त्यामध्ये संत्रा असेल, मोसंबी असेल, कागदी लिंबू असतील, पेरू असेल, आवळा असेल, अशा विविध पिकांच्या लागवडीची माहिती आपण घेतलेली आहे. अनुदान किती मिळतं, त्यानंतर लागवडीचा प्रकार कसा आहे, हे सर्व आपण बघितलं आहे. तर मित्रांनो, यावर्षी 2024-25 मध्ये या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, त्याचबद्दलचा हा शासन निर्णय आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकता. स्वर्गवासी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेची सन 2024-25 मध्ये अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. तर मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आपण थेट शासन निर्णय वाचूया. बघा, राज्यात स्वर्गवासी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना या योजनेची सन 2024-25 मध्ये अंमलबजावणी करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेल्या एकूण रुपये 104 कोटी 50 लाख, तर एवढा जो निधी आहे हा निधी 2024 करिता शासनानं राखीव ठेवलेला आहे. तर यापैकी बघा, सर्वसाधारण प्रवर्गाकरिता 100 कोटी, अनुसूचित जातीकरिता 4 कोटी आणि अनुसूचित जमातीकरिता 50 लाख, तर असा एकूण 104 कोटी 50 लाखांचा निधी जो आहे तो फक्त वर्ष 2024 आणि 25 करिता शासनानं राखीव ठेवलेला आहे. आणि मित्रांनो, या योजनेचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर mahadbt पोर्टलवरून आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. ज्या गावात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत आपण फळबाग लागवड करू शकत नाही अशाच गावांना या ठिकाणी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत अर्ज करता येतो. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा याबद्दलचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला टाकलेले आहेत. त्यामध्ये फळबाग नावाची Playlist आहे आणि अर्ज कसा सादर करायचा हे सुद्धा आपण सांगितलं आहे आणि कुठल्या फळपिकासाठी अनुदान किती मिळतं याबद्दलची माहिती सुद्धा आपण घेतलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपली Playlist आहे फळबाग योजना. तर मित्रांनो बघा, या Playlistमध्ये आपल्याला सर्वच प्रकारचे व्हिडिओ दिसतील. आपण जर बघितले नसेल तर नक्की बघा. या ठिकाणी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, त्यानंतर कुठल्या कुठल्या फळपिकांसाठी ही योजना लागू आहे याबद्दलची माहिती दिली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.